इथे भाकरी जवळा खाऊन झाले तर पुरणपोळ्या खाते कशी बघा दिशा.
पडशील परी.
ते काय हे वाटणं शूटिंग करीन नाही तसं काय.
हा मग तुम्ही पण दिसणार आहात.
होय काय?
हे वाघ बीग बघा, आवाज द्या. हच मुंबईची चाकरमाने बघा काजूसाठी चाललेले आहेत. ही बोंड आहेत या साईडला, हे बघा इकडे पण बोंड दिसतंय बघा. यात जवळा भाकरी घेतलेली आहे, इथं पाण्याच्या बाटल्या पण घेतलेल्या आहेत.
जवला भाकरी.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घागान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. काल आपल्या वाडीत शिमगा उत्सव साजरा झालेला आहे. पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे. मित्रांनो, उद्या आम्ही सर्व मुंबईला जाणार आहोत. त्याच्या अगोदर काय काजू भेटतात का बघूया, म्हणून आम्ही सर्व फॅमिली चाललो आहे काजू काढायला. वरती आमची छोटीशी बाग आहे, 20-25 झाडं आहेत. त्या झाडाला काय काजू लागत का बघूया. जर लागले असतील तर मग आपल्याला भाजीसाठी आपण मुंबईला घेऊन जाणार आहोत. मित्रांनो, तर आम्ही पूर्ण फॅमिली चाललेलो आहोत. पाठच्या साईडला आपली पूर्ण फॅमिली येते आणि सर्व फॅमिली आपण चाललो आहे काजूच्या बागेमध्ये काजू काढण्यासाठी. मित्रांनो, चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. या साईडला दिशो आहे, पियुष तर एकदम गावच्या गरबी घेऊन तयार आहे काजू काढायला. हिचं नाव काय का? विभूती. आपल्या चॅनलवर नवीन चेहरा परी, इकडे रुपाल दिदी आणि नवीन यूट्यूबर आहे, मुंबईची यूट्यूबर पण इकडे आहे बघा, साक्षी इंदुलकर, प्रकाश घाग, बारकू पवार, संकेत, वहिनी, वहिनीची आई पण आले.
हे काजूचे मालक, हे दुसरे मालक,
सर्व काजूला एवढी माणसं गेल्या, 10 किलो तर भेटू दे आपल्याला, तर वाट्याला 1-1 किलो येतील. तयारी करून ठेवा, नाश्ता बिष्टा तयारी करून ठेवा, आम्ही सर्व येतोय. हा, आता पहिला आम्ही काजू बघतो, आमच्या भरल्याच बोलतात काजू वाहतात खाली अशा. त्या आम्हाला टिपायला चाललो आम्ही.
असे हलतायत असलं असलं करणार नाही.
हा, नाहीतर मग तुमच्याकडनं खाली येतो आम्ही तिथं.
हा, आमच्याकडनं खाली या. ते काय हे वाटणं शूटिंग करीन नाही तसं काय.
हा मग तुम्ही पण दिसणार आहात.
होय काय?
हा मग चलो चलो चलो.
मम्मी.
हा काका.
यात जवळा भाकरी घेतलेली आहे, इथं पाण्याच्या बाटल्या पण घेतलेल्या आहेत.
जवला भाकरी.
सर्व तयारीत आपण चाललेलो आहोत. आणि पियुषने तर गरकी पण घेतली बा काजू काढायला. पियुष पण तयारीत आहेत.
ए दादा धर ना प्लीज, धर ना.
पियुष हा नवीन रस्ता केलेला आमच्या वाडीतून आमच्यावरती गाणीवर जाण्यासाठी. अरे ते ट्रॅकिंगला आले.
ट्रॅकिंगला आले मी. मैंने सोचा ही.
पहिला हा रस्ता जो होता तो गोवणचा होता, पण आता ह्या 2 महिन्यापूर्वी हा रस्ता JCBने रस्ता केलेला आहे आणि हा रस्ता वरती घाणीपर्यंत गेलेला आहे. पहिली जी लोकं होती वरती पूजा करण्यासाठी किंवा माजणं करण्यासाठी जात होती, तो हा रस्ता केलेला आहे. आणि ह्या साईडला बघू शकता बघा, इकडे नवीन पाण्याची टाकी पण बांधलेली आहे.
चला एक एक दिशा, चलो पियुष
यो
यो हनी सिंग,
यो यो हे बी आहे.
चला चला फटाफट चला, आपल्या भेटेल ते भेटेल. चला आपला
चला काजूला बोलतोय आम्ही.
एक माणूस दिसत नाही, रेंज असेल ती. हां तर मित्रांनो आता आपण धनगरवाड्यावर पोचलो आहेत. हा धनगरवाडा आहे आणि धनगरवाड्याच्या इथे जी आमची जागा आहे तिथे काय काजू लावले आहेत जुने, जवळपास 25-30 झाडं असतील. शिमग्याला गावी येतो तेव्हा आम्ही त्यानिमित्त कधी काजूमध्ये येत असतो. काजू काय लागल्यात का ते बघण्यासाठी. बाकी इकडे कोण लक्ष देत नाही. मुंबईला असल्या कारणाची कोण निगा बिगा काय राखत नाही, निसर्गाच्या भरोश्यावर असतं. समोरच्या साईडला तुम्ही बघू शकताय बघा दिसतात. इथून ही आपली छोटीशी काजूची बाग चालू झालेली आहे. जवळपास 20-25 झाडं आहेत इथे खालपासून तिकडे आहे. हे बघा बिया आहेत पण कोवळ्या दिसत काय काय तर. हे बघा इथं बोंड तयार झाली आहेत बघा. हे बघा मस्त आहे की बोंड. इकडे अशी ही बोंड आहेत. या साईडला हे बघा इकडे पण बोंड दिसतंय बघा थोडीफार. इकडे छोटी साईज आहे एकदम. काही काही ठिकाणी दिसतात बिया. नवीन मोर आहे हे बघा या साईडला दिसत आहेत. मध्ये मध्ये कुठे कुठे 2-2 4-4 बिया दिसलं आपल्याला या साईडला. चला आता काढून घ्या असतील त्या काय ती. पूर्ण गवत वाढलेलं आहे बघा या साईडला एकदम. रान पुन्हा माजलेलं आहे. इकडे आंब्याला पण काय ना धरलेलं आहे.
पिशवी कुणाकडे?
कोवळ्या ना काढू सर, कोवळ्यात या. कोवळ्या सर, इकडे कोवळ्यात भरून एखाद दिसते. इकडं आहे बघा एक तयार आहे. ए पिशवी घे.
त्याला लावू नको, सगळं चीक लागेल आणि जखम होईल. तुझं पाठी आलंय ना तसं.
इथे पण दिसतात बघा. अरे चला जाऊ द्या, आपला आपला काढा आपल्या त्या. ए एक पिशवी घ्या, चला या इधर. चला सुरुवात करा, ऊन लागायच्या अगोदर पटापट काढून घ्या.
हे घ्या.
हा इकडे जमा जमा करा. बघा सर्व फॅमिली बघा काजू काढतात इकडे.
पाडलास काय? नाही.
चला इथं आहेत का एखाद दुसरं, एखाद दुसरं आहे.
वरती आहे तिथे, चला ना, त्या दिवशी गेलेलो.
चला एक काम करा, जेवायला घ्या आणि जेवा आणि चला.
घबरे.
मग
अजून जायचंय, चल.
अजून एखाद दुसरा झाडाला दिसतात, काय काय आलेले आहेत, पाय तसे धरलेले नाहीत आणि धरल्यात ते कोवळे आहेत, तयार नाहीत. तर बघा हे अशा प्रकारचे आहेत बघा हे. मला वाटतं 1 किलो पण होणार नाहीत, पण एक मजा म्हणून आम्ही आलो आहे सर्व. हां झालं ते पकडून ठेव,
सर्व झाले.
खाली घे, खाली घे. खालच्या साईडला काय 10-15 झाडं आहेत, त्या झाडांना थोडीफार काजू भेटले आहेत. बहुतेक काजू सर्व आहेत ते कोवळे आहेत, ते काय जमले तेवढे काढलेले आहेत मजा म्हणून आम्ही सर्वांनी. आता पुढच्या साईडला चाललो, पुढे 2-4 झाडं आहेत तिकडे, तिथे बघू काय भेटत आहेत काय. हे वाघ बीग बघा, आवाज द्या. हच
हा, आला आला.
हच.
परत हे वाल निसायची ते, कारण वालांना काय माहिती काय मोड नव्हते बरोबर.
मुंबईचे चाकरमाने बघा काजूसाठी चाललेले आहेत आणि काजू काही भेटत नाही, पण उन्हात तडफडत आहे सर्व. आता डायरेक्ट जेवायला बसूया कुठेतरी. पुढे तुम्हाला दिसतात 4-5 झाडं आहेत बघा. मग इथून दिसत तर नाही काय काजू लागले, पण ऊन लागते मात्र, काजू काय भेटत नाही आम्हाला, ऊन मात्र भरपूर लागतंय. काजू किती भेटले? जास्त नाही भेटले? अरे काय आहेत कुठे ते यायला, आता सुद्धा हे आले ते आपलं काय वेंगुर्ला जातात का? वेंगुर्ला लवकर येतो, ही गावठी आपली. चला तर मित्रांनो, आपण काजूची बाग आहे ते मस्त आहे की आम्ही सर्वांनी फॅमिलीबरोबर काजूची बाग फिरलो आहे. एखाद किलो काजू भेटले असतील, जास्त नसतील, पण एक एन्जॉयमेंट म्हणून आम्ही असंच आलो होतो फिरत फिरत. चला सर्व आले पालखीच्या निमित्ताने, तर जाऊया बघा काजूच्या बागेत. आता मस्त की जेवायचं आहे, जेवणासाठी पण आपण भाकरी, जवळा, कैऱ्याची चटणी बनवलेली आहे. बघा अख्खी पिशवी भरले काजूनी बघा, यांच्या काजूच्या बाटल्या वाटते या. तुम्ही काजूच्या बाटल्या घेतल्या काय?
काजूचा खरा मालक. हाय प्रवीण गागला, सबस्क्राईब करा तुम्ही.
चला चला चला, ऊन लागतंय, सर्वांनी पटापट चला.
चला चला.
तुमचं पाणी कोण पिईल ते? सर्व काजू काढून थकलेले आहेत.
मी जवळपास पाऊण तास झाला, पाऊण तास बागेत फिरतोय आणि एवढे काजू भेटलेत आम्हाला बघा.
दुसरा मामा बघाय दाखवतोय.
जवळपास 1 किलो, 1-1.5 किलो असेल ना? का 1 किलो?
1 किलो.
1 किलो काजू आणि केक पण आलेला झाडाला. अरे काजू झाडाला केक आलेला. <laughs> हे बघा संकेत.
मीच आणला होता तो.
चला 2-4 बोंड पण आहेत.
हे पाणी दे ना.
एवढे काजू आपल्याला भेटलेत. आपण एक एन्जॉयमेंट, एक मजा म्हणून सर्व फॅमिली आपण आलो होतो. असंच फिरत फिरत काजूच्या बागेत काजू काय भेटत का बघायला. आणि आता सर्व दमलेले आहेत काजू काढून आणि आता इथं आता जेवायला सर्व बसणार आहेत. बारकोला डान्स करून दाखवणार आहे.
यम दाखवलं, यम
चला ये, चला जेवायला घे, चल बास झालं, मला भूक लागली, भाकऱ्या
चला
यम दाखवलं असा.
खाऊन आले सगळे.
आणि आता वनभोजनची तयारी चालू आहे.
काय ग
हे घ्या.
ते धरा रे, प्रत्येकाने एक एक धरा हातात
नॉर्मल कॉल करते.
चला
खाल्लं सगळ्यांनी.
12 फक्त आणलंय, त्यातल्या वाटून
तर मला माहित नाही, मला 1.5 पाहिजे, मी कायच नाही खाल्लंय.
आणि प्रत्येकाला एकच असणार आहे, जास्त असेल तर बारकूच्याकडे जायचं आहे.
नाही नाही
एक एक
ए घे घे खा,
मम्मा
बाटल्या घ्या,
अगे घे, नंतर नंतर कमी
घे पाहिजे.
आम्ही अर्धी खातो.
पडले तर भेटणार नाही.
परीला दे अर्धी.
तवा आहे ना, मग तो डिश नको आहे ना.
काय मला जवळ काय जवळ आहे.
असं
अगं ते झाकण येईल ना, झाकण उपयोगाला येईल ना.
अगं ते हे आणलंय.
मला हे दे ना, डिश दे मला.
अगं मग डिश नाही, कमी आहेत.
भाकरी द्या मला.
ए धर पक्का घे, ए तो झाकण मला दे.
चला मी पण डिश घेतलेली आहे, रेडी.
हो का घ्या प्रवीण भाऊ जरा.
चला मी एक, मला एकच पाहिजे होती.
भाऊ
झालं सगळ्यांना.
हो जरा
थोडं थोडं दे.
अगं, तू मला ह्याच्यात जवळा दे आधी, तू पण काय वाटतंय दे इथे दे,
हां बस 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 थोडं सर्वांना येऊ दे, थोडं सर्वांना घ्या.
थोडी घेते ना
मला दे.
आता आपण सर्व फॅमिली वनभोजनासाठी आलो आणि आता प्रत्येकाला जवळा आणि तांदळाची भाकरी आहे मस्त आहे की. साक्षी जवळा भाकरी इकडे इथे भाकरी जवळा खाऊन झाले, आता पुरणपोळ्या खाते कशी बघा.
टाकू नको इथं आण बाहेर.
दिशा
जवळ्यावरती पुरणपोळी खातोय, जवळ्यावर
पडशील परी.
इकडे काय आळूवडी.
पुरणपोळी खातो.
तर आमचं अशा प्रकारे फॅमिली वनभोजन झालेलं आहे. ए चले,
लागेल टाक.
सर्वांना जेवण झालेलं आहे मस्त आहे की जवळा भाकरी आणि पुरणपोळी होती. आता सर्व आम्ही निघालो घरी जायला मित्रांनो. तर मित्रांनो आपल्या या व्हिडिओची सांगता इथेच करूया आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.